अठरा पगड जातीला घेऊन माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलेलं आहे. आणि त्याच माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती म्हणून नाव घेऊन जातीय द्वेष निर्माण करणारी ही बाई हिंदू मुसलमानामध्ये सरळ भांडण लावून देत आहे. सरळ सरळ वेळोवेळी माझ्या मुस्लिम बांधवांना टार्गेट करत आहे. वेळोवेळी त्यांना हिची बोलण्याची काय भाषा माहिती आहे? मुल्ला, परत लांडे, अशा भाषेत त्या बांधवांना बोलत आहे. आता मला सांगा, वेळोवेळी मुसलमानाचे लोक असे, मुसलमान तसे, मुल्ला असे असे, तिने ह्या भाषेत त्यांना बोलतीये. आता ते ठीक आहे, त्यांनी अन्याय करत असतील किंवा त्यांनी मध्ये ते गाईचं प्रकरण झालेलं होतं, मी पण त्याच्यावर व्हिडिओ टाकला. पण सगळे मुसलमान बांधव तसेच आहेत का हो? सगळे मुसलमान आता प्रत्येक जाती धर्मामध्ये शंभर टाळके म्हणजे शंभर डोक्यामध्ये एखादं विकृत डोक्याचं, नासक्या डोक्याचं जन्माला येतं म्हणजे येतं. असं आहे का की फक्त मुसलमानामधलेच लोक विकृत बुद्धीचे आहेत आणि तेच लोक तसे वागतात, तेच लोक अन्याय अत्याचार करतात, असं आहे का? मग माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जी लढाया होत्या त्या प्रत्येक लढायामध्ये कितीतरी माझे मुसलमान बांधव होते. कारण छत्रपती शिवाजी महाराज कधीच म्हणले नाहीत की बाबा आम्हाला मोगली लोक त्रास देत आहेत आणि तुम्ही मुसलमान आहेत, तुम्ही माझ्या टोळीमध्ये, माझ्या मावळ्यांमध्ये सामील होऊ नका, असं बोलले का ते? त्यांनी जातीय तेढ बाजूला ठेवला होता, जातीय तेढ बाजूला ठेवला होता. जे एकनिष्ठ आहेत, जे स्वराज्यासाठी काम करत आहेत, जे जनतेच्या हितकारक आहेत, तो कुठल्याही जातीचा असू द्यात, जनतेच्या हितकारक लोकांना माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे दरवाजे नेहमी उघडे होते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्यांनी असं म्हणले नाहीत की आता ही मोगली म्हणजे ही मोगली लोक आहेत, तू मोगली आहेस बाबा, तू मुसलमान आहेस, तू नको माझ्या मावळ्यांमध्ये सामील हो, असं म्हणले का? किंवा एखादा मुसलमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये असायचे, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना टोमणे टामणेनं बोलले का? त्यांना नावड नाही, कारण ते आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा आपल्या भारतासाठी किंवा आपल्या स्वराज्यासाठी खूप एकनिष्ठ होते. तर मग ती का जातीभेद करतील? पण आता बाईचं ह्या कळत नाही, ह्या बाईचं आता कळत नाही. वेळोवेळी काय झालं की असेच आहेत मुसलमान. आता ती काय कर, आता आपल्याला ते जाऊ द्या, करीना कपूर ती काय आपल्या घरातली का दारातली, पण तिनं तिच्या पोराचं नाव ते तैमूर काहीतरी ठेवलं. त्याच्यावर सुद्धा ह्या बाईनं गरळ ओकली की तैमूर माहिती आहे का तुम्हाला, तैमूर कोण होता? आता सगळ्यात महत्वाचं सांगते, माझ्या व्हिडिओचा जर कुणाला राग येत असेल तर काहीच हरकत नाही. मला सांगा, प्रत्येकाच्या आपापली जात धर्म जे असतात, मग आपल्या जातीमध्ये आपले गुरु असतात, आपले देवदेवता असतात किंवा आपले जे थोर पुरुष आहेत, आता सगळ्याच थोर पुरुषांचा प्रत्येकाला गर्व असतो, पण जे आपल्या जातीमधले थोर पुरुष असतील, देवदेवता असतील, गुरु असतील, त्यांचा आपल्याला गर्व वाटतो, अभिमान वाटतो, त्यांच्या नावं आपण आपल्या लेकरांना चालवतो. आता रावणानं एवढे अन्याय अत्याचार केले, एवढे अन्याय अत्याचार केले, सीतेला पळवलं, तरी सुद्धा रावणाचं नाव आता काहीतरी रावण ग्रुप का रावण साम्राज्य असे भरपूर ग्रुपचे नाव आहेत, रावणाचं नाव ठेवतातच. अरे प्रत्येकाला आपल्या इथं रावणाला जाळलं जातं, श्रीलंकेमध्ये रावणाची पूजा केली जाते, म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार असं आहे. तर ही बाईचं कसं, तुम्ही तिकडंच जावा, पाकिस्तानात जावा, तिकडं राहा तुम्ही इथं असं. अरे सगळेच मुसलमान बांधव वाईट नाहीत. आता तिनं मुसलमान बांधवांना का टार्गेट करते, कारण सांगते, तिला फक्त जरांगे पाटलांना टार्गेट करायचंय, तिला फक्त जरांगे पाटलांना टार्गेट करायचंय. आणि मराठा मोर्चासाठी, आरक्षणाच्या मोर्चासाठी माझे मुसलमान बांधव सामील होते, मग त्यांना बसायला जरांगेनं खुर्च्या टाकल्या आणि आमच्या समाजाला नाही टाकल्या, आमच्या ह्याला. अरे नालायक बाई, खरी जातीय तेढ तू निर्माण करत आहेस आणि तू काय सांगते की जरांगे पाटील कधी जरांगे पाटील आधी आतापर्यंत मुसलमान अमकं टमकं बोलले. आणि काय झालं की काय हिंदू राष्ट्र, मी हिंदू. अगं तू हिंदूला कलंक आहेस, तुझ्यासारखे हिंदू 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 म्हणून हे हिंदू धर्म बुडवणारी तू आहेस. हिंदूचे जी माणसं आहेत त्यांच्याविषयी इतरांच्या मनात तू गैरसमज निर्माण करणारी आहेस. कारण आता मुसलमान बांधवांच्या मनात जे काही हिंदूविषयी प्रेम आहे ना, तर तू जर असं बोलत गेली ना त्यांना, तर त्यांच्याविषयी असंच वाटणार ना की बाबा हिंदूचे लोक कपटी आहेत. अगं छपरीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली, पण तू ते पुढं उद्भवायचं, तू पुढं ते चालवायचा प्रयत्न करत आहेस आणि खरी जातीवादी तू आहेस, खरी जातीवादी तू आहेस. कारण तुझ्या वेळोवेळीच्या ह्याच्यात सगळे सोयरे कुठे गेले, मुल्लाचे ही कुठे गेले, ती ही तुझी भाषा. प्रत्येकानं आपल्या धर्माचं रक्षण करावं करावं, वादच नाही. मी पण स्वतः हिंदू मराठा आहे, शहाण्णव कुळी मराठा हिंदू आहे मी, आणि मला माझ्या देवादेवतांवर, मला माझ्या धर्मावर आणि जातीवर गर्व आहे. आणि प्रत्येकाला असलाच पाहिजे. आपला धर्म वाढवण्याचं काम हे प्रत्येकानंच केलं पाहिजे. पण आपण आपला धर्म वाढवायचा म्हणून दुसऱ्याच्या धर्माला कमीपणा करणे, दुसऱ्याच्या धर्मावर बोलणे, दुसऱ्याच्या देवी देवतावर बोलणे किती पत योग्य आहे? आपण एक भारतीय नागरिक आहोत, आपण भारतीय नागरिक आहोत. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कितीतरी मुस्लिम बांधव होते. मग छत्रपती शिवाजी महाराज असं कधीच म्हणले नाहीत की तुमचे मोगल लोक आम्हाला त्रास देते, तू माझ्या सैन्यात नाही सामील व्हायचं, कधीच म्हणले नाहीत.
प्रत्येक जातीमध्ये शंभर टाळके जन्माला आले तर त्याच्यातलं एक टाळकं विकृत बुद्धीचं येतच, म्हणून ती पूर्ण जात किंवा धर्मच खराब आहे ह्याचा अर्थ असा होत नाही. ठीक आहे, आता मध्ये ती मुसलमानाच्या ह्याने त्या गौरक्षकाला हानमार केली, मग सगळेच मुसलमान बांधव तसे आहेत का? सगळेच मुसलमान? तुझ्या उदाहरणासाठी सांगते, तू स्वतःला लय हिंदू समजते ना, दोन वर्ष झालं असेल कदाचित, दोन वर्षाखाली एक कीर्तनकार महाराज, सुप्रसिद्ध कीर्तनकार महाराज, ते स्वतः मुसलमान होते आणि त्यांचा कीर्तन करत करत अटॅकनं मृत्यू झालेला आहे. युट्यूबवर तो व्हिडिओ व्हायरल झालेला होता. करत होते ना ते हिंदू धर्माचा प्रचार, स्वतः मुसलमान असून करत होते ना. मग सगळेच मुसलमान वाईट कस काय म्हणते तू? सगळ्यांनाच धरून का बोलती? जे कोणी तसे विकृत का समजा आता मराठा समाजामध्ये विकृत बुद्धीचे जन्माला येत नाहीत का? का मराठा समाजामध्ये कोणच गुन्हेगारी जन्माला येतच नाही का? म्हणजे कुठल्याच समाजामध्ये असं येत नाही का? अगं बाई, तुला अक्कल येणं गरजेचं आहे. प्रत्येक जाती धर्मामध्ये प्रत्येक, आणि तुला सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म का स्वीकारला ह्याचं कारण तुझ्यासारखे काही नालायक लोक हिंदू धर्मात होते आणि ती लोक ह्यांना कमी लेखणं, त्रास देणं ते प्रकार करत होते आणि त्यामुळं त्यांनी की हिंदू धर्मामध्ये अन्याय अत्याचार केला जातो असं समजून त्यांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धम्म स्वीकारला. त्याचं कारण हेच आहे, तुझ्यासारखे जे काही नालायक मोजके लोक असतात की हिंदू राष्ट्र करत करत आम्ही हिंदू आम्ही असं करत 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 अन्याय करतात. प्रत्येकाला प्रत्येकाच्या धर्माविषयी गरज गर्व असणं गरजेचं आहे. धर्म प्रत्येकाने आपापला धर्म वाढवावा, धर्माचं रक्षण करावं, धर्माचं संरक्षण करावं, सगळं काही करावं. पण दुसऱ्या धर्मावर टीका करून किंवा दुसऱ्याच्या धर्माला कमी समजू नये. ज्या प्रकारे तू मुसलमान बांधवांना वेळोवेळी टार्गेट करती, शिव्या देती ना, मराठा आरक्षणासाठी मुसलमान बांधव तिथं आलते, हिच्या बुडाला मिरच्या लागायल्या. तुझ्या तुझ्या माहितीस्तव सांगते, तुझ्या माहितीस्तव, तू ज्या मुसलमान बांधवांना शिवीगाळ करती ना, ज्या मुसलमान बांधवांना ज्या वेळेला मुघल काळ होता त्यावेळेला खूप त्रास केला छत्रपती शिवाजी महाराजांनी, कितीतरी लढाया केल्या. औरंगजेबने संभाजी महाराजांना खूप त्रास देऊन मारलं, खूप त्रास देऊन. त्याच प्रकारे तो काळ तिथं संपला. संभाजी महाराजांचा जो बलिदान दिलं संभाजी महाराजांनी, त्यानंतरच्या काळामध्ये जो त्रास झाला तो त्रास देणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक, राज्याभिषेक रोखणारे हे मुसलमान नव्हते बाई. छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणारे किंवा मारणारे ही मुसलमान. हा पकडून जेव्हा दिलं तेव्हा नंतर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना मारलं.
पण जेव्हा मग छत्रपती संभाजी महाराजांचं अस्तित्व तिथं ही केलं, छत्रपती संभाजी महाराजांना खूप बेकार मारलं गेलं, खूप त्यांना म्हणजे खूप खूप सहन केलं माझ्या राजानं, खूप सहन केलं. मग त्यानंतरचा जो काळ आला त्यानंतरचा, मग त्यानंतरच्या काळानंतर मोगलाई गेलती, औरंगजेबचा काळ संपला होता. नंतर आला पेशवाईचा काळ, म्हणजेच ब्राह्मणांचा काळ. तर तुझ्या माहितीस्तव सांगते, ब्राह्मणांच्या म्हणजे पेशवाईच्या काळामध्येही जी गोरगरीब माझे दलित बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, त्यांना इतक्या घाणेरड्या प्रकारचा त्रास दिला गेला. कुणी? पेशवाई. पेशवाईचा अर्थ काय होतो? ब्राह्मण. मग तू आता कुणाला सपोर्ट करत आहेस? तू जय ज्योती जय क्रांती म्हणती म्हणती ना, मग ते ज्योतीला क्रांतीला त्रास देणारे होते कोण? होते कोण? माझ्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म धम्म का स्वीकारला? तर त्यांना हिंदू धर्म आवडला नाही का? तर तिथं मनुस्मृती चालायची, म्हणजे खूप खूप त्यांना त्रास झाला, त्या धर्माला खूप त्रास सहन करावा लागला, म्हणून त्यांनी शेवटी बौद्ध धम्म स्वीकारला. आणि ते त्रास देणारे कोण होते? पेशवे. भीमा कोरेगावचं कोरेगाव भीमाचं युद्ध का झालेलं? का कापले गेले पेशवे? पाचशे महाराणी पेशवे कापले गेले का? तर खूपच त्रास देत होते. मग तू त्या पेशवेले सपोर्ट करती, तू त्यांच्याविषयी, त्या कपटी लोकांविषयी तू कधी नाही बोलत, पण त्या मुसलमान बांधवांशी तुझी काय दुश्मनी आहे एवढी? काय दुश्मनी? फक्त जरांगे पाटलांना सपोर्ट केला म्हणून नेमकं काय प्रॉब्लेम आहे तुला? का तुला अक्कल कमी आहे? माझ्या ज्ञानोबारायाला त्रास देणारे मुसलमान होते का ग? हा, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाही मान्य करणारे मुसलमान होते का ग? कोण होतं माहिती आहे तुला? ब्राह्मण होते. माझ्या राजाला त्यांनी सांगितलं की तू शूद्र आहेस, क्षत्रिय नाहीस, म्हणून तुझा हा राज्याभिषेक आम्ही स्वीकारत नाही, त्यासाठी तुला क्षत्रिय व्हावं लागेल. म्हणून माझ्या राजाला दुसरा राज्याभिषेक करावा लागला. कोण होते? ब्राह्मण होते. आणि तुला ब्राह्मणांचं खूप कौतुक वाटतं, हा खूप. माझ्या तुकोबारायांची गाथा बुडवणारे कोण होते? माझे तुकोबाराय भंडारा म्हाळावर जाऊन बसले होते. त्यांच्या लेकरांना त्रास देणारे कोण होते? ब्राह्मण होते, मुसलमान बांधव नव्हते. तरी पण तुला मुसलमान बांधवांना शिव्या देतीस.
माझ्या संत ज्ञानेश्वराला त्रास देणारे कोण होते? प्रत्येक माझ्या साधू संतांना त्रास देणारे हे ब्राह्मण होते. आणि मी म्हणत नाही आत्ताच्या काळातले ब्राह्मण तसे आहेत, कारण मला तेवढं कळतं, मला अशी भुकायची सवय नाही, मला कळतं तेवढं. आणि ठीक आहे, तू एवढं ज्ञान देती, इतकं फोनवर व्हिडिओमध्ये बोलती, एवढं भुकती, तू एखाद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालीस आणि तिथं तुला रक्त पाहिजे असलं तर तुला माहीत असतंय का ते मुसलमान बांधवांचं आहे का बौद्ध बांधवांचं आहे का, म्हणजे कुठल्या बांधवांचं आहे? नाही ना. त्यावेळेला तू नाही विचारणार की हे कुठल्या जातीचं आहे, मुसलमान बांधवांचं रक्त असेल तर मला देऊ नका, मरू दे मला, नाही म्हणणार तू. अगं बाई, साधं मटन फिटन तू घ्यायला गेली, नॉनव्हेज खात असलीस, ती घ्यायला गेली ना, तुझ्या भावाचं कॅफे वगैरे चालतंय किंवा एखादं हॉटेल, मटन घ्यायला गेली तर कुणाचे दुकानं असतात ग ते? मुसलमान बांधवांचेच असतात ना. का तू तिथं म्हणती नाही नाही मी ह्यांच्या दुकानात घ्यायला जाणारच नाही? किंवा फ्रूटचे गाडे असतात, तिथं मुसलमान बांधवच असतात, तिथं गेलेस तू म्हणती का नाही नाही मी फ्रूट आयुष्यात कधी खाणारच नाही, का तर ती मुसलमान बांधव विकतात? नाही ना. मग फक्त तू मोबाईलवर जातीभेद का पसरवती? धर्माधर्मात वाद का लावती? हा, खरा जातीभेदी काडी आग लावी तर तू आहेस, आणि जरांगे पाटलांना बदनाम करती. ते तर कधी बोललेच नाहीत आतापर्यंत, ना कुठल्या जातीविषयी बोलले नाहीत, ना कुठल्या धर्माविषयी बोलले नाहीत. हा, वेळोवेळी तू मुसलमान बांधवांना टार्गेट करती, वेळोवेळी टार्गेट करती. सोड बाई सोड, धर्माधर्मात वाद लावायची सोड. आपल्या भारतामध्ये जर असंच होत चाललं ना तर ही पाकिस्तान चीन फायदा घेतील. तू हिंदू मुसलमानमध्ये दे आग लावून पिटवून आणि आपल्या भारतामध्येच खेळ होऊ देत. अगं किती नासकी बुद्धी ग बाई तुझी, कीव येते ग तुझ्या बुद्धीवर, खरंच कीव येते. असं बी मला तुझं नाव घ्यावंसं वाटतच नाही, पण तुझं जे ही बोलण्याचं ही आहे ना, तुझं असं झालंय विनाशकालीन विपरीत बुद्धी. कारण विनाश पावणारी जी गोष्ट असते ना, विनाश, आपला स्वतःचा विनाश जर जवळ आला तर त्यावेळेला विपरीत बुद्धी सुचते माणसाला. असं काम आहे. विनाश जवळ आला की त्यावेळी माणसाला विपरीत बुद्धी सुचते. आणि तशी तुला आता विपरीत बुद्धी सुचत आहे, पण समाजासमोर तुझं एक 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 सत्य येईलच, येईलच.